राज्याचे माजी वन, सांस्कृतिक आणि कार्य तसेच मत्स्यव्यवसाय मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकारामुळे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मानसपुत्र आणि आंबेडकरी चळवळीचे प्रभावी नेतृत्व करणारे बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त टपाल तिकीट प्रकाशनाचा मार्ग मोकळा झाला. याबाबतचे निवेदन आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी विद्यमान सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्याकडे सादर केले. या निवेदनावर सकारात्मक भूमिका घेत मंत्री महोदयांनी त्वरित कारवाईचं आश्वासन दिलं. हा निर्णय म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मानसपुत्र, विधी क्षेत्रातील विद्वान आणि आंबेडकरी चळवळीचे प्रभावी नेतृत्व बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या सामाजिक न्यायाच्या लढ्याला आणि समतेच्या मूल्यांना एक सन्मानपूर्वक अभिवादन आहे, अशी भावना आमदार मुनगंटीवार यांनी व्यक्त केली आहे. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे मेमोरियल मल्टीपर्पज सोसायटी चंद्रपूरचे सचिव प्रतीक डोर्लीकर यांनी बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त टपाल तिकीट प्रकाशनासंदर्भात आमदार सुधीर मुनगंटीवार यांना विनंती केली होती. मुनगंटीवार यांनी तातडीने या मागणीची दखल घेत सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांची मुंबई येथे भेट घेऊन निवेदन सादर केलं. त्यावर सकारात्मकता दर्शवत सांस्कृतिक कार्यमंत्री यांनी त्वरित कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त टपाल तिकीट प्रकाशित होणे ही सर्वांसाठी अभिमानाची बाब असल्याचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. या प्रकाशनाद्वारे त्यांच्या समतेच्या लढ्याला आणि सामाजिक न्यायासाठी केलेल्या अविरत व्रताला एक नम्र अभिवादन अर्पण केले जाईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.